नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शेती आमच्या हक्काची, शेती आमच्या हक्काची.
शक्तीपीठ महामार्गाला लातुरातून विरोध, लातूरच्या तहसीलसमोर शेतकरी कृती समितीचे धरणे आंदोलन. मराठवाड्यातून जाणारा पवनार ते पत्रादेवी महामार्गामुळे हजारो हेक्टर बागायती सुपीक शेत जमीन बाधित होणार आहे. हजारो कुटुंबाचा उदरनिर्वाह या शेतजमिनीवर चालतो. नैसर्गिक साधनसंपत्तीही नष्ट होणार आहे. या मार्गा महामार्गामुळे बरेच शेतकरी भूमिहीन होऊन त्यांना स्थलांतरित व्हावे लागणार आहे. शिवाय मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होईल. त्यामुळं सदरचा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी आज अठरा जून रोजी सकाळी अकरा वाजतापासून मराठवाडा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी कृती समितीच्या वतीने लातूरच्या तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून धरणं आंदोलन सुरू केले. या ध आंदोलनामध्ये ॲडव्होकेट उदय गवारे, अनिल ब्याळे, राजेंद्र येळकर, चंद्रशेखर ब्याळे, रमेश माने, आत्माराम माने, महेश माने, गणेश माने, भाई Shivaji Suryavanshi, Laxman Hazare, Dharmaraj Patil, advocate B D Jadhav, advocate H A Neture आदींसह बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनानं नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या नावानं शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याचा जो जी आर काढलेला आहे आणि यामुळं महाराष्ट्रातील तब्बल बारा जिल्ह्यातून जाणारा हा शक्तीपीठ महामार्ग जवळजवळ अठ्ठावीस हजार हेक्टर जमीन शेतकऱ्यांची यामध्ये संपादित होणार आहे. या सर्व जमिनी अत्यंत उपजाऊ आहेत, चांगल्या प्रतीच्या जमिनी आहेत आणि ह्या जमिनी जाऊनसुद्धा या मार्गा मार्गानं साधणार आहे काय याचा उत्तर आम्हाला शासन देत नाही. उलट पर्यायी महामार्ग आज आपल्याकडं उपलब्ध आहे. आपल्याकडं कोल्हापूर ते नागपूर हा रस महामार्ग झालेला आहे, त्याचं काम पण पूर्ण झालेलं आहे आणि त्या महामार्गावर फार फार मोठी प्रचंड वर्दळ असते अशातला भाग नाही. अशा परिस्थितीमध्ये हा शक्तीपीठ महामार्ग काढण्याचं धोरण काय, याचं मागं कारणच एवढं आहे की आम्ही ज्यावेळेस सर्वे केला, या सर्व विरोधी कृती समितीच्या कार्यकर्ते ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या घरापर्यंत गेले, त्या गावात गेले, त्यावेळेस समजून आलं की नागपूरचे काही दलाल जमिनी खरेदी करण्यासाठी त्या ठिकाणी आले.